रिपोर्टर कुठे आहे? काय म्हणता यायला लवकर बोलू.
हा बघा.
अजित पवार बोलतील. कोल्हापूर प्रेम दिले. या पुढे. हॅलो.
इथं मुलं भरपूर आहेत. डॉमेटरी आपल्याला करायची, कुठल्या बाजूला करता येईल? ग्राउंड फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला, ग्राउंड प्लस किती मजली इमारत आपण बांधू शकतो? डॉमेटरीला किती मुलांची व्यवस्था, बंकर करायचं असेल, खाली एक वर दोन तीन दिलेला चांगल्या पॉईंट, त्याच्यामध्ये अंतर पण पाहिजे. त्यांना त्यांच्या काही काही गोष्टी ठेवायला जागा वगैरे. समजा 200 किती मुलं, 200 मुलं गडी भरतात, तर त्यांना साधारण बाबा त्या त्या फ्लोअरला किती शॉवर एरिया लागेल, किती टॉयलेट्स लागतील, टॉयलेट कमोड पाहिजेत का इंडियन पाहिजे? हा, काही निम्मे कमोड करा, निम्मे साधे करा. त्याच्यानंतर वॉश बेसिन, ते आपलं असं काउंटर असतं ना, एक दोन तीन चार असे दोन मुलांना फ्लश करायला वगैरे. शेविंग बिविंग करतात चांगलं. किचन, डायनिंग, आणि डायनिंगला काय करायचं, असं ते टेबल आणि नुसतं बसायला ते असतं ना हॉस्टेलला जसे, हा त्या पद्धतीने करायचं. म्हणजे काय स्वच्छ राहतं आणि फार काही करायला त्याला वेळ पण लागत नाही. जेवढं की आपलं चांगल्याच करायचं, पण कुठल्या तरी आर्किटेक्टची मदत घ्या. 3-4 आर्किटेक्टनी कोणतरी कातोरे काढला. सुनील पाटलांशी पण मी बोलतो. सुनील पाटला फोन बाहेर भारतामध्ये समजा पंजाब वगैरे ज्या ज्या भागात चांगल्या तालमी असतील तर तिथं काय त्यांनी केलेलं आहे, आपण काय केलं पाहिजे. आता हे मातीतलं पण आणि मॅटवरचं पण, तुम्हाला मॅटच्या बद्दल पाहिजे असेल तर बाबा पहिल्या इथं FSI किती मिळणार ते मी आता दुपारी 8:30ला मिटिंग, 10ला मिटिंग आहे, तिथं मला अधिकारी भेटतील. पण FSI किती मिळणार आहे, काय मिळणार आहे, सेटबॅक किती सोडावं लागणार आहे, कारण आज मोठा जुना एरिया आहे, त्याचा सगळ्याचा नीट विचार करून मला सांगा. आता हे लातूर कितपत चांगलं आहे, बाकीचे भिंती कितपत चांगले आहेत, पत्रा तिथं जरा तिथं डॅमेज झालेला दिसतोय, पत्रा टाकायचा आहे का आणखी म्हणजे सिमेंटचा टाकायचा आहे का JSWचा टाकायचा आहे का टाटाचा टाकायचा, बरं, ठीक आहे, पुढं बघू काय दिलं.
आमच्या तालमीत अजयदादा आणि हसन मुश्रीफ साहेब आमच्या तालमीत आज भेट दिली आणि आम्हाला आज एवढं सांगितलं की आपली तालीम खरंच जुन्या पद्धतीची झालेली आहे, तर आपण त्याला खरं जुन्या पद्धतीचे आहे ती नव्या पद्धतीने करून देऊया. आणि आपल्याला सगळ्या आज आमच्या तालमीत 300 पोरं राहतात, तर 300 पोरांसाठी आपण राहण्याची सोय आणि चांगल्या मॅटची सोय, चांगल्या आखाड्याची सोय करून देऊया हे आम्हाला बोललेत.
म्हणजे अजितदादांनी सगळ्या बारीक सारीक आमची लहान मुलं शाळेला कुठं जात्यात काय जात्यात, यांचं टॉयलेट बाथरूमची, यांची आंघोळीची, आज एवढी मुलं असताना म्हणून ते आंघोळीच्या ठिकाणीसुद्धा येऊन तिने टॉयलेट बाथरूम कशा पद्धतीने पाहिजेत आणि झोपायची त्यांची सोय, एक 200 मुलं तरी झोपायची सोय झाली पाहिजे, त्यांची राहायची मॅट हॉल झाला पाहिजे, जिम झाली पाहिजे. आणि त्यांनी इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी बी बोलवून आमचा जो GR वरनं आलेला ते दाखवून तिने तिचा आज फॉलो घेतो म्हणल्या
आता जो 3.5 आता जे मग सांगितलं 3.5 कोटी रुपये निधी मंजूर झालाय किंवा हे काय, त्यात काय काय डेव्हलप होणार तालमीत?
स्वतः पाणी सगळे. त्यात म्हणजे मागलं बांधकाम आहे आणि समोरचा आता जो आमचा जुना शाहू महाराजांचा आखाडा आहे त्याला ते पत्रं बित्रं बदलून सगळं ते वेगळा निधी आहे आणि बांधकामाचा वेगळा आहे.